आणि महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पुन्हा नव्यानं सुरू झालेल्या महाराजकारणाबद्दलच्या काही खास बातम्या. पक्षफुटीच्या आधी अजित पवार यांची याचिका, एक महत्त्वाची अपडेट हाती येते ती पक्षफुटीच्या आधीच अजित पवार यांच्या वतीने थेट निवडणूक आयोगाकडे एक याचिका दाखल करण्यात आली आहे आणि या याचिकेच्या माध्यमातून चाळीस आमदारांच्या सह्यांचं पत्र निवडणूक आयोगाला आधीच सुपूर्त करण्यात आलंय. एक अजित पवार यांच्या गटाची एक जबरदस्त खेळी आता समोर येते. तीस जूनलाच अजित पवार यांनी एक याचिका चाळीस आमदारांच्या सह्यांच्या पत्रासह केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दिली आणि अजित पवार यांनी एन सी पीचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड यात करण्यात आली आहे. शपथविधीच्या दोन दिवस आधीच आयोगाकडे ही याचिका दाखल करण्यात आल्याचं कळतंय. त्यामुळे अजित पवार यांच्या बंडाची सगळी तयारी ही नेमकी किती दिवस आधीपासून सुरू होती असा प्रश्न आता विचारला जातोय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद, ज्या पद्धतीने बघितलं जात आहे की महाराष्ट्राच्या सत्ता राजकारणाचं हा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. यापूर्वी शिवसेनेला एक टप्पा होता, आता हा दुसरा टप्पा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, यामध्ये निवडणुकीचं चिन्ह आणि पक्षाचा हक्क पुन्हा द्यायचा या संदर्भातील निर्णय घेण्याचे अधिकार केंद्रीय निवडणूक आयोगाला आहे. याच पाती पार्श्वभूमीवरती अजित पवार यांच्या जो चाळीस आमदारांचा गट आहे त्यांच्या वतीने एक याचिका कॅवेट दाखल करण्यात आलेली आहे की कारण या संदर्भात एक पत्र शरद पवार यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे एनसीपीचे, त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे यामध्ये की खास करून जी पक्षामध्ये घडामोडी सुरू आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे.
बर बर प्रशांत, मी तुला थोडंसं थांबवतो.
त्याच्या आधार
मुंबईत जाऊयात. विनोद राठोड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत आणि शशिकांत शिंदे आहेत पवार समर्थक आमदार त्यांच्यासोबत. विनोद विनोद माझा आवाज पोहोचतोय?
की आज शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पण प्रश्न अनेक आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचं काम शरद पवार यांच्या नेतृत्वात होणार आहे. आज मात्र एक घटना त्यानंतर झाली आहे, ती घटना म्हणजे अजित पवार यांनी दावा केला आहे की राष्ट्रीय अध्यक्ष मी, तसा प्रतिज्ञापत्र त्यांनी निवडणूक आयोगाला सादर केला आहे. त्यामुळे आणखी या ठिकाणी पेच पाहायला पाहायला निर्माण झाला आहे. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी आहे राष्ट्रवादीचे आमदार शिशिर शिंदेजी. सर, आपण एकीकडे सभागृहात कामकाज बैठकीमध्ये काम करत असताना, चर्चा करत असताना, शरद पवार यांचं भाषण ऐकत असताना दुसरीकडे तीस जूनाचं जे आमदारांचं पत्र आहे ते पत्र प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाकडे सादर करून मीच राष्ट्रीय अध्यक्ष आहे असा दावा केला आहे अजित पवारांनी. तुमचं काय मत आहे?
नाही, यामध्ये मी आपल्याला सांगतो, खरं म्हटलं तर दुर्दैव आहे, जेवढे शरद पवार साहेबावर प्रेम करणारे आम्ही मंडळी होतो तेवढेच अजितदादावर पण प्रेम करणारी सगळे मंडळी आहोत आणि हे कुटुंब होतं. आज भाजपने ज्या पद्धतीने आमचं कुटुंब फोडण्याचा, पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला त्यात ते यशस्वी झालेले आहेत. आम्ही काय दोष देणार नाही, परंतु पवार साहेबांनी सांगताना सांगितलं की आमदार किती कुठे आहेत, नेते कुठे किती आहेत, त्याच्यापेक्षा पक्ष आणि संघटना हे या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. एक दुसरा आहे, इथे कार्यकर्ते जे उपस्थित झाले होते त्यांच्यामध्ये एक उत्साह होता. त्यांनी बघितलं ना व्यासपीठावर कोण आहे काय आहे, परंतु त्यांच्यामध्ये एक मोठा उत्साह होता, मोठा जोश होता आणि तो जोश उत्साह एवढाच दाखवत होता की पवार साहेबांनी सांगितले कोण काय झालं तर मी आहे, मी त्याच्यानंतर शून्यातून परत उभं करू शकतो. हा आत्मविश्वास कार्यकर्त्यांना त्यांना दिलेला आहे आणि तो आत्मविश्वास घेऊन भविष्यकाळामध्ये तशा पद्धतीने वाटचाल करण्याचा पक्ष निश्चित प्रयत्न करेल.
पण एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे, तुम्ही आता आमदार आहात, आता अध्यक्ष बदलल्यावर कारवाई वेगळी वेगळी प्रमाणे होईल. आपण शरद पवार साहेबांसोबत आहात, त्याच्यामुळे तुमच्यावर कारवाई होण्याची भीती आहे.
असं आहे की शेवटी कारवाईला आपण कोण त्या ठिकाणी भीती घालत नसतो, घाबरत नसतो. ज्यांच्यामुळे आपण मोठे झालो त्यांना आपण कसं विसरणार, हा एक विषय. दुसरं, भाजपची जी आहे ती स्क्रिप्ट वन शिवसेना झाली, स्क्रिप्ट दोन आता राष्ट्रवादी झालेली आहे. प्लान तोच आहे, त्याच पद्धतीने मुवमेंट चालू आहे. त्यामुळे आता कायदेशीर लढाई पुढे आता तशा पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न होईल. बघू पुढे काय काय होतंय ते.
पण आगामी लोकसभाची निवडणूक जवळ आहे आणि तुम्हाला कायद्याच्या पेचमध्ये फसवण्याचं काम भाजपने केलं.
भाजपला खरं म्हणता तुम्ही सांगू का, बहुमत असताना राष्ट्रवादी फोडण्याच्या संदर्भातला प्रयत्न करणं हे भाजपचं अपयश आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना कळून आलेलं आहे, राज्य तर जाणारच आहे, परंतु विधायक आणि त्याचबरोबर खासदार सुद्धा आपले निवडून येणार नाही अशी भीती असल्यामुळे त्यांनी ऑपरेशन राष्ट्रवादी केलं. मला खात्री आहे की यामध्ये भाजप यशस्वी जरी झाली तर जनतेच्या मनामध्ये जो रोष आहे त्याचा परिणाम येत्या लोकसभे आणि विधानसभेला त्यांनी कितनी फोडाफोडी केली तर जनतेच्या मनातली फूट काढणं त्यांना शक्य होणार नाही. तो रोष आहे तो त्यांना निवडणुकीला पाहायला मिळेल.
शेवटचा प्रश्न, जी भीती आता आहे ती भीती अजित पवार यांच्या गटाला पण आता पुढे भविष्यात होईल?
मी आज काय सांगू शकणार नाही. शेवटी कसं आहे, पवार साहेब आणि अजितदादा दोघंही काम करणारे नेते आहेत, परंतु शेवटी म्हणता जनतेच्या मनामध्ये काय आहे हा अंदाज शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जेव्हा फुटली, आजही सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे गटाला बाजूला करून आता राष्ट्रवादीला अजितदादांना पुढे आणण्याचा प्रयत्न होणं ही सत्य आहे. महाराष्ट्रामध्ये हा दुसरा अंक झाल्यानंतर सुद्धा जनतेच्या मनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल प्रचंड सहानुभूती मिळेल. आपल्याला एक विषय सांगतो, मागचा जो पवार साहेबांनी आता उल्लेख केला, दोन हजार एकोणीसला पंधरा ते सोळा आमदार अशी परिस्थिती असताना पवार साहेब महाराष्ट्रामध्ये फिरले, एक क्रांती झाली आणि सत्ता हातामध्ये आणण्याचा इतिहास घडवला. तेच पवार साहेब परत महाराष्ट्रामध्ये फिरल्यानंतर काय होतं हे काल चव्हाण साहेबांच्या साताऱ्याच्या असलेल्या स्मृतीला वंदन करून पवार साहेब निघालेले आहेत. आणि मला वाटतं की इतिहास घडवण्याची ताकद या नेत्याला, आणि मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे की देशातल्या सर्व विरोधी पक्षाला एकत्र आणण्याची ताकद फक्त आणि फक्त पवार साहेबांना आहे. म्हणून तोच नेता डॅमेज करायचा प्रयत्न होत असेल तरी तुम्हाला सांगतो की उद्याच्या आधुनिक जयप्रकाश नारायण या महाराष्ट्रातला आमचा नेता शरद पवार असेल.
नक्की आमदार आणि कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र कायम आहे, परंतु एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे की ते म्हणजे उद्धव ठाकरे यांना ज्याप्रमाणे घटनेच्या पेचात, कायद्याच्या पेचामध्ये पाडलं होतं, तसाच तसाच प्रकारचा आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हे नवीन नाही, परंतु शरद पवार यांचं नेतृत्व असल्यामुळे हे कदाचित राष्ट्रवादीचे काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि त्यांचे नेते लवकरच या स्टेजला पार करतील.
बरं विनोद, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार हे गाडीत बसून रवाना होत आहेत. आपल्या सर्व आमदार, समर्थक आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाय बी चव्हाण सेंटरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. त्याच वेळेला अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत अंधेरीमधल्या एका मोठ्या सभागृहात अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली शक्ती प्रदर्शन झालं आणि आता अजित पवार यांना समर्थन देणारे सर्व आमदार एका विशेष बसनं मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये रवाना झाली आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत काही क्षणांपूर्वीची. तर ही ती दृश्य आहेत जेव्हा अजित पवार यांचे सर्व समर्थक आमदार एका विशेष बसनं रवाना झाले मुंबईतल्या एका खास हॉटेलमध्ये, जिथे अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमदारांची विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि हे शक्ती प्रदर्शन आता पुढे कशी वळणं घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे बंड होण्याच्या पूर्वी दोन दिवस अजित पवार यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे एक अर्जही दाखल केला होता आणि त्यातून काही महत्त्वाच्या गोष्टी कळत आहेत. आणि आता आपण थेट जाऊयात, अनंत कळसेजी आपल्यासोबत जोडले गेलेत. अनंत कळसे यांचा विधिमंडळातला चाळीस दशकां चार दशकांपेक्षा मोठा अनुभव आहे. विधिमंडळाचे मुख्य सचिव राहिले ते, सर्व कामकाज त्यांच्या देखरेखीखालती अनेक वर्ष झालेलं आहे. अनेक मुख्यमंत्री, अनेक विधानसभेचे अध्यक्ष या सगळ्यांना अनंत कळसे यांनी अगदी जवळनं पाहिलंय आणि या सगळ्या नियमांची अतिशय बारकाईनं आणि नेमकेपणानं माहिती सुद्धा कळसे सरांना आहे. सर, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न, निवडणूक आयोगाकडे तीस तारखेलाच अजित पवार यांनी अर्ज दाखल केला आहे की राष्ट्रवादी पक्ष हा त्यांचा आहे, पण निवडणूक आयोगाकडचा पक्ष आणि शेवटी सभागृहातला पक्ष या दोन स्वतंत्र गोष्टी आहेत. आता सभागृहात नेमकं काय होणार राष्ट्रवादी काँग्रेसचं पुढे?
नाही, यामध्ये भारतीय संविधानाच्या दहाव्या अनुसूचीमध्ये लेजिस्लेचर पार्टी म्हणजे विधिमंडळ पक्ष आणि मूळ राजकीय पक्ष या दोन सविस्तर वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत.
बरोबर.
आता यामध्ये मुख्यत्वे करून राजकीय पक्षाला मान्यता देण्याचं काम हे आर्टिकल तीनशे चोवीस प्रमाणे मुख्य निवडणूक आयुक्ताचं असतं आणि त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घटना आहे ती रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट प्रमाणे इलेक्शन कमिशनला पाठवली जाते आणि त्याला त्यांची मान्यता घेतली जाते.
बरोबर.
आणि असं मला प्रायमाफेसी असं दिसतंय की राष्ट्रवादीच्या घटनेप्रमाणे माननीय शरद पवार हे त्यांचे अध्यक्ष आहेत असं म्हणजे सकृतदर्शनी टी व्ही न्यूज वरून दिसतंय ते.
हो
आता यामध्ये असं घडलंय की हा पक्ष दोन्ही गटांनी क्लेम केलेला आहे.
होय,
जशी शिवसेनेच्या बाबतीत ते घडलंय तसंच सेम स्टोरी इथे रिपीट झालेली आहे, तेच लॉजिक इथे लावण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे या पक्षावर दावा अजित पवार साहेबांनी केलेला आहे.
तसंच. बरोबर.
आणि त्यांच्याकडे आता आणि शेवटी कमिशन, मी एक मिनिट आपला घेतो, कमिशन त्यामध्ये Sadiq Ali versus Election Commission of India या जजमेंटचा आधार घेऊन सर्वोच्च न्यायालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं लँडमार्क डिसिजन आहे, त्यामध्ये त्यांनी ट्रिपल टेस्ट म्हणजे कुठलाही पक्ष ठरवताना मान्यता देणार देताना ट्रिपल टेस्टचा आधार घेतलेला आहे.
हो. हां हां
ट्रिपल टेस्ट म्हणजे पहिली म्हणजे ध्येय धोरण पक्षाचे, आणि दुसरी टेस्ट म्हणजे की पक्षाच्या मूळ राजकीय पक्षात आणि संसदीय पक्षामध्ये कोणत्या गटाचं बहुमत आहे ते एक टेस्ट असते, आणि तिसरी पॉप्युलॅरिटी टेस्ट असते, म्हणजे याच्यामध्ये विधिमंडळ पक्षामध्ये किंवा लोकसभेमध्ये कोणत्या पक्षाचे किती खासदार आहेत, आमदार आहेत हे ठरवलं जातं.
बरं. ओके. बरं. बरं. बरं.
त्यामुळे कमिशननी शिवसेनेच्या प्रकरणात ही पॉप्युलॅरिटी टेस्ट गृहीत धरून शिवसेनेला गटाला मान्यता दिलेली होती.
हो.
आता या प्रकरणामध्ये कदाचित कमिशनकडे जर हे प्रकरण गेलंय तर याचाच आधार घेऊन, त्या जजमेंटचा आधार घेऊन ते निर्णय देतील असं सकृत दर्शनी दिसतंय.
हो. बर. कळसे सर, तूर्तास खूप खूप धन्यवाद. आम्ही पुन्हा तुमच्याशी नक्की संपर्क साधू आणि या संदर्भातल्या आणखीन गोष्टी समजून घेऊ.
तिकडे.